नमस्कार, तुम्ही पाहताय lokmat mumbai. लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि या संपूर्ण निवडणुकीमध्ये E V M machine ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावते मतदानाच्या दिवशी. दादरमध्ये मी आता सध्या आलेले आहे. दादरमध्ये निवडणूक आयोगाकडनं हे जे ट्रेनिंगचं काम आहे E V M मशीनच्या ते करण्यात आलेलं आहे आणि त्याच संदर्भात अधिकारी राजेश राठोड आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
नमस्कार. एकशे अठ्ठ्याहत्तर धारावी विधानसभा मतदारसंघातर्फे निवडणूक कर्मचारी ज्यांना ड्युटी लागलेली त्या सगळ्यांसाठी ई व्ही एमचं हँड्स ऑन ट्रेनिंग ठेवण्यात आलेलं आहे. तर हे चार आणि पाच तारखेला आज हे दोन दिवस आपण U N E V एमचं training ठेवलेलं आहे. आमचे क्षेत्रीय अधिकारी तुम्हाला माहिती देतील.
कशा पद्धतीनं ही संपूर्ण E V M machine काम करते? एखादा मतदार जेव्हा मतदान केंद्रावर मतदान करायला जातो तेव्हाची ही संपूर्ण प्रक्रिया कशी असते?
नमस्कार. मतदान प्रक्रियामध्ये महत्त्वाचा रोल हा कंट्रोल युनिटचा आहे. कंट्रोल युनिट कंट्रोल युनिट हे पूर्ण मतदान प्रक्रिया कंट्रोल करतं. याच्यामध्ये पूर्ण मतांची आकडेवारी याच्यामध्ये म नोंदवली जाते. त्यानंतर हे बॅलेट युनिट आहे. ह्या बॅलेट युनिटमध्ये मतपत्रिका लावलेली असते. जेवढे मतदार तिथे कॅन्डिडेट कन्स्ट्रक्ट करतात त्याचे बटन तिथे ओपन असतात आणि बाकीचे बटन बंद असतात. सध्या आम्ही हे सोळा मतदान इन्कु मतदान कॅन्डिडेटसाठी इन्क्लुडिंग नोटा हे मशीन आम्ही डेमोसाठी बनवलेलं आहे. याच्यामध्ये जेव्हा मतदान आणि हे व्ही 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 पॅट आहे, याच्यामध्ये मतदाराला त्याच्या पसंतीच्या उमेदवाराचं मत नोंदवल्यावर त्याचा नाव आणि त्याचा सिम्बॉल, त्याच्या पार्टीचा सिम्बॉल ह्याच्यामध्ये तो व्हेरीफाय करू शकतो. ती स्लिप ह्याच्यामध्ये जनरेट होते आणि सात सेकंद ती इथं तो मतदार बघू शकतो. मतदान
पूर्ण झाल्यावर.
याच्यामध्ये एखादा मतदार जेव्हा मतदान कक्ष मतदान करण्यासाठी येतो तेव्हा त्याची पहिल्यांदा ओळख पटवली जाते. ओळख पटवल्यानंतर त्याच्या त्याला तिथे त्याचे रजिस्टरमध्ये एंट्री केली जाते व एंट्री केल्यानंतर त्याला एक मतदानाची स्लिप दिली जाते. मतदान स्लिप दिल्यावर तो तिसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे जातो व तिसऱ्या मतदान अधिकाऱ्याच्याकडे हे कंट्रोल युनिट असतं. ह्या कंट्रोल युनिटचा तो बॅलेट बटन दाबून त्या मतदानात मतदान करण्यासाठी त्याला अनुमती देतो. त्याच्यानंतर हे बॅ कंट्रोल युनिटवर बिझी लॅम्प लागतो. बिझी लॅम्पनंतर बॅलट पेपर बॅलट युनिटवर हे रेड रेडी लॅम्प लागतो. तेव्हा हे मशीन मतदानासाठी सज्ज असतं. जेव्हा एका मतदार मतदान कक्षामध्ये असतो त्याच्या पसंतीच्या उमेदवाराचं जेव्हा तो मतदान तिथे नोंदवतो तेव्हा त्याच्या बाजूचा तिथे रेड लॅम्प लागलेला असतो आणि ह्या कंपार्टमेंटमध्ये त्याच्या पसंतीच्या उमेदवाराचं नाव आणि चिन्हाचं चिठ्ठी तयार होते. ती चिठ्ठी तिथे त्यांना बघायला मिळते. तो तिथे ती चिठ्ठी बघू शकतो आणि त्याचं मत योग्य व्यक्तीला योग्य मत मतदाराला नोंदवलं आहे याची खात्री करतो. त्यानंतर ह्या मतदानाच्या सी यू युनिटमधून बीप असा आवाज येतो, जेणे जेव्हा हा बीप बिझी ला लाल रंगाचा दिवा जेव्हा बंद होतो तेव्हा ते मत व्यवस्थितरित्या नोंदवलं गेलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो.
अ, ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी साधारण किती वेळ लागतो?
मतदार एक मतदान कक्षामध्ये आल्यानंतर त्याची ओळख पटवल्यानंतर त्याला पुढ त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनीला शाई लावल्यानंतर आणि मतदान कक्षामध्ये जाऊन प्रत्यक्ष मतदान त्याचं नोंदवून ते कन्फर्म होईपर्यंत त्याला आणि मतदान कक्षातून बाहेर येण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटाचा वेळ लागतो.
तर अशा पद्धतीनं संपूर्ण निवडणूक प्रक्रिया किंवा मतदान प्रक्रिया ही कशा पद्धतीनं असते आणि E V M मशीनमध्ये नेमकं कशा पद्धतीनं एखाद्या मतदारानं मत नोंदवल्यानंतर ती संपूर्ण जी प्रक्रिया असते ती कशा पद्धतीनं होते, याच संदर्भातलं ट्रेनिंग सध्या मुंबईमध्ये दादर इथे सुरू आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.